हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री aaditi tatkare यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींसाठी.
बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वच भगिनींच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांचे मनापासूनचे ऋण व्यक्त करते की आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे पाच महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आता आज आपण आज देखत जवळपास दोन कोटी बावीस लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज त्यांच्या दोन दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण तीन हजारचा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला. तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या एक महिना आधीच तीन हजारचा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे सहाशे सतरा कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो दुसरा ऐतिहासिक निर्णय आणि खऱ्या अर्थानं महिलांना सक्षम करण्याचा आणि महिलांना सुरक्षित वातावरण देण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत आपण पिंक रिक्षा योजना आणली. आणि आम्हाला आज मनापासूनचा अभिमान आहे की या पिंक रिक्षा पहिल्या जर आपण कुठं उपलब्ध करून देत आहोत तर आज या ऐतिहासिक नगरीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण या उपलब्ध करून देत आहोत. राज्यामध्ये दहा हजार पिंक रिक्षा आपण उपलब्ध करून देत असताना प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रामध्ये साधारणपणे पाचशे ते हजार पिंक रिक्षा आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि आज प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपण त्याचं अनावरण करत आहोत. पुढच्या कालावधीमध्ये हे उद्दिष्ट अधिक वाढवून वीस हजारचं उद्दिष्ट हे पुढच्या कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आपण ठेवलेलं आहे. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना यशस्वी करण्यामध्ये माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका असतील, सी आर पी असतील, त्याचबरोबर ग्रामसेवक, डेटा ऑपरेटर या सगळ्यांनीच मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेतली. आणि खऱ्या अर्थानं या महायुतीच्या सरकारने एकही घटक त्या ठिकाणी लाभापासून किंवा त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवला नाही. आणि माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ व्हावी. खरं तर तुटपुंजी वाढ ही वेळोवेळी करण्यात आलेली आहे, पण पाच हजार आणि तीन हजार म्हणजे अंगणवाडी सेविकांसाठी पाच हजारची वाढ आणि माझ्या मदतनीसांसाठी तीन हजारची वाढ, इतकी ऐतिहासिक वाढ करणारं आपलं हे महायुतीचं सरकार हे पहिलं ठरलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे कष्ट आणि मेहनत घेतलेली आहे, एक नवीन पिढी घडवायचं काम जे माझ्या या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून होतं, त्यांचा खऱ्या अर्थी सन्मान जर या नवरात्रीच्या उत्सवामध्ये कोणी केला असेल तर तो राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी केलेला आहे. त्यामुळे मी माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना विनंती करीन की आपण जोरात टाळ्या वाजवून आपल्या खऱ्या अर्थानं या तिन्ही लाडक्या भावांचे आभार मानावे. मी पुन्हा एकदा आयोजकांचे या निमित्ताने आभार मानते आणि खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये अडीच कोटीचं उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याला गाठायचं आहे आणि ते आपण लवकरात लवकर गाठणार आहोत. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासूनचे स्वागत या ठिकाणी करते आणि जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींना नवरात्री उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद. अडीच कोटीचं उद्दिष्ट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपल्याला गाठायचं आहे आणि ते आपण लवकरात लवकर गाठणार आहोत. राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांचे सुद्धा मी या निमित्ताने मनापासूनचे स्वागत या ठिकाणी करते आणि जमलेल्या माझ्या सर्वच माता भगिनींना नवरात्री उत्सवाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबते. धन्यवाद. जय हिंद.
आता मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या, आमच्या आदितीच्या साक्षीनं सांगतो, ऑक्टोबरचे पैसे देखील तुम्हाला ह्या आठवड्यामध्ये मिळतील आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन महिन्याचे मिळतील, त्याबद्दल आपण काळजी करू नका. विरोधक टीका करतायत, विरोधकांना ही योजना आम्ही आणलेली बघवत नाही, सांगतायत ही योजना बंद पडेल. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, अनेक वर्ष या राज्याचं अर्थ मंत्रालय मी सांभाळलंय, आमचे devendra fadnvis साहेबांनी सांभाळलंय, आम्हाला ह्याचा अनुभव आहे. आपलं राज्य एक प्रगतिशील राज्य आहे, आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे, त्याच्यामुळे यंदाच्या वर्षी दिलेल्या अर्थसंकल्पातल्या योजना, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, आपली तीन गॅस सिलेंडरची योजना असेल, आपली गरीब लोकांच्या गरिबांच्या मुलींना शिक्षण मोफत देण्याची योजना असेल, ह्या ज्या योजना दिलेल्या आहेत ह्या योजना चालू राहणार आहेत, त्याबद्दल तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. मात्र त्याकरता तुम्हाला एक करावं लागेल, उद्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मायमाऊलींना, माझ्या बहिणींना या योजना पुढेही पाच वर्ष चालू ठेवण्याच्या करता किंवा माझ्या बांधवांना दिलेली वीज माफीची योजना चालू ठेवण्याच्या करता आता शून्यची बिलं devendra fadnvis साहेबांच्या ऊर्जा खात्याने तुम्हाला दिलेली आहेत, ती पुढेही आपल्याला योजना चालू ठेवायची. आपल्याला गाईच्या दुधाला एक ऑक्टोबर पासून सात रुपये लिटर तुम्हाला इन्सेंटिव्ह दिलेला आहे, तोही आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. आणि हे सगळं चालू ठेवायचं असेल तर आपल्याला एक काम करावं लागेल की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार तुमच्या समोर उभे राहतील त्या उमेदवारामध्ये महायुतीच्या उमेदवाराला आपण मतदान करावं लागेल. मग त्याच्यामध्ये धनुष्यबाण असेल, कमळ असेल किंवा घड्याळ असेल, या तीन खुणा माझ्या मायमाऊलींनी लक्षात ठेवा. अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. माझ्याकडे बिल आलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे बिल दाखवतो. त्या शेतकऱ्याची साडेसातची मोटार होती, साडे अठरा हजार रुपयाचं बिल होतं. सरकारने साडे अठरा हजार रुपये भरले आणि त्याला शून्य रुपयाचं बिल त्या ठिकाणी दिलं. आम्ही वचनपूर्तीचं राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही बोलेल तसं वागतो. आम्ही कुठल्याही पद्धतीनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं नाहीयेत. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले होते. त्यांना आता येऊन शंभर दिवस झाले तिसऱ्यांदा पंतप्रधान होईल. त्यांचंही महाराष्ट्रावर लक्ष आहे. आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या करता कांदा निर्यात बंदी आपण उठवली. आपण सोयाबीनचा भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न आपले चाललेले आहेत. कापसाचा भाव वाढवण्याच्या करता आपला प्रयत्न चाललेला आहे. ऊसाचे भाव वाढवण्याच्या करता प्रयत्न. जे जे माझे कष्टकरी शेतकरी पिकं घेतात त्याला योग्य पद्धतीचा दाम मिळाला पाहिजे, या प्रकारची भूमिका महायुतीच्या सरकारची आहे आणि त्याला केंद्र सरकारचा आशीर्वाद आहे. आम्ही ज्या ज्या गोष्टी मोदी साहेबांना सांगतो, त्याच्यामध्ये अमित भाईंना सांगतो, पियुष गोयलांना सांगतो, कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाणांना सांगतो किंवा नितीन गडकरींना सांगतो, हे सगळेजण महाराष्ट्राच्या भल्याच्या करता, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढे नेण्याच्या करता ह्या गोष्टी मंजूर करून देतात आणि त्याच्यामुळं आपलं राज्य विकासाच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावर राहणारं राज्य आहे, ते असंच आपल्याला टिकवायचं आहे आणि ह्या योजना देखील आपल्याला अशाच पद्धतीनं चालू ठेवायच्यात. याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो. वेळ बराच झालेला आहे. देवेंद्रजींचं पण भाषण होणार आहे, माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं पण भाषण होणार आहे. पुन्हा माझ्या मायमाऊलींना सर्वांना आवाहन करतो की तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा हप्ता मिळालाय का? त्यांनी हातवर करा.
का मुख्यमंत्री महोदय, आपण सगळ्यांनी मिळून एवढ्या खाली घ्या. आता तुम्हाला दिवाळीच्या आत, आता तर आम्ही सगळ्या भावांनी तुम्हाला रक्षाबंधनाची ओवाळणी टाकली, परंतु ह्या आठ दहा दिवसात जे पैसे मिळतील ते तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी आमच्या महायुतीच्या सरकारकडनं आम्ही देतोय. एवढीच खुणगाठ मनाशी बाळगा आणि आम्हाला कधी विसरू नका, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. आपल्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.